गजर किर्तनाचा.
आहेत, पुरुष आहेत, पण तरी ते काय म्हणतात, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. आता इथे बसलेल्या सगळ्या महिला आमच्या सकट तुम्ही जर सगळ्या जणी म्हटल्या मला नवरा नको ग बाई, तुम्हाला सगळ्यांना संध्याकाळी संन्यास घ्यावा लागेल, लागेल लागेल ना? पण हा नवरा म्हणजे कोण? आपल्या प्रपंचातला नवरा नाही, आपल्या देहामध्ये कामरूपी वासनारूपी जो काही नवरा आहे. एकनाथ महाराज म्हणतात हा नवरा मला नको. म्हणजे भारुडाच्या माध्यमातून लोकांना आवडलेल्या विषयाशी माझ्या एकनाथ महाराजांनी हा परमार्थ जोडण्याचा प्रयत्न केला. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात मोह महिषासुरमर्दना लागोणी. या देवी मातेनं काय केलं, महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. आता हा महिषासूर नावाचा जो राक्षस आहे त्याचा वध करण्याकरता ही ही देवी माता प्रगट झाली. कारण तुम्हाला उदाहरण देऊन सांगेल, हा महिषासूर नावाचा राक्षस नेमका कोण होता? रंभा आणि कदंब हे दोघे जण भाऊ होते. त्यांनी भगवंताची तपश्चर्या करायला सुरुवात केली. रंभ बसला झाडावर आणि कदंब बसला पाण्यामध्ये. कदंबाने पाण्यामध्ये तपश्चर्या करायला सुरुवात केल्यानंतर इंद्राला वाटलं यानं पाण्यावर तपश्चर्या करायला सुरुवात केली, एक दिवस या तपश्चर्याच्या सामर्थ्यावर याच्यामुळे माझं इंद्रपद जाऊ शकतं, म्हणून इंद्राने कपटनीती करून त्या कदंबला मारून टाकलं. रंभ रडू लागला, माझा भाऊ गेला, माझ्या भावाची काही चुकी नसताना इंद्राने त्याला मारलं, मला काहीतरी वरदान हवंय. त्या टायमाला आता मी एकट्याने जगायचं कसं? त्या टायमाला भगवंतानी भगवान विष्णूंनी त्याला वरदान दिलं, तू जंगलामध्ये जा आणि जंगलामध्ये गेल्यानंतर जी स्त्रीरूपी नारी तुला दिसेल तिच्याशी तू बिनधास्त लग्न करून टाक. रंभ जंगलामध्ये पुढे गेला. जंगलामध्ये पुढे गेल्यानंतर रंभाला जंगलामध्ये एक म्हैस दिसली. <clears throat> म्हैस माहिती आहे ना? भगवंताने त्याला वरदान दिलं होतं, जी स्त्री दिसेल, आता म्हैस कशी आहे, स्त्री रूपी आहेच ना, जी स्त्री दिसेल तिच्याशीच लग्न कर. वरदानानुसार त्याने त्या म्हशीशी लग्न केलं. कुणी? रंभाने. म्हशीशी लग्न केल्यानंतर काही दिवसांनी त्या म्हशीच्या पाठीमागे एक टोणगा लागला. तो टोणगा तिच्यावर पूर्णपणे भाळला आणि त्या टायमाला रंभा आणि त्या टोणग्यामध्ये युद्ध झाल्यानंतर त्याच्यामध्ये रंभ मरण पावला. त्या म्हशीच्या पोटामध्ये रंभापासून जो काही मुलगा जन्म जन्माला आला त्या मुलाचं नाव म्हशीपासून त्याचा जन्म झाला म्हणून त्याचं नाव महिषासूर असं ठेवण्यात आलं. म्हशीपासून जन्माला आलेला मुलगा त्याचं नाव महिषासूर असं ठेवण्यात आलं. आणि ज्या टायमाला रंभाचाही मृत्यू झाला आणि त्या म्हशीचाही मृत्यू झाला, त्या महिषासुराने सांगितलं, भगवंता या जगात मी एकटा आहे, माझी आई गेली, माझा बाप गेला, माझा सांभाळ कोण करणार? त्या टायमाला भगवंता माझ्या आई वडिलांवर खूप मोठा अन्याय झालाय, म्हणून मला सुद्धा कोणी मारता कामा नये एवढी माझी इच्छा आहे, मला वरदान द्या भगवंता, तुला कोणी मारणार नाही.
त्या टायमाला भगवंतांनी सांगितलं, मी वरदान देतो तुला, कुठलाही नर तुला मारू शकत नाही. नर म्हणजे कुठलाही माणूस तुला मारणार नाही. महिषासूर नावाचा दैत्य उन्मत्त झाला, मला कुणापासूनच भीती नाही. तो ब्रह्मदेवाला सांगू लागला, चल माझ्याशी युद्ध कर. ब्रह्मदेवाला हरवलं, इंद्राला हरवलं, चंद्राला हरवलं, सगळ्यांना त्याने युद्धामध्ये हरवल्यानंतर शेवटी त्यानं संपूर्ण पृथ्वीवर अगदी सगळीकडे धुमाकूळ घातला होता. आणि मग भगवंताच्या लक्षात आलं, मी याला वरदान दिलंय खरं, हा उन्मत्त झालाय, आता याला मलाच मारावं लागेल, पण मीच त्याला वरदान दिलंय का मी तुला कुठल्याही नराच्या हातून मरू देणार नाही, कुठलाही नर तुला मारणार नाही. आता नराच्या हातून मरू द्यायचं नाही, त्याला मारायचंय. त्याच्याकरता माझ्या भगवंताला काय व्हावं लागलं? नारी व्हावं लागलं, स्त्री व्हावं लागलं. आणि ती स्त्री त्या महिषासुराला मारण्याकरता या जगामध्ये प्रगट झाली. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण भवानी.
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी.
त्रिविध तापाची करावया जाडणी,
त्रिविध तापाची करावया जाडणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
हे आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागोनी ठेविला,
आईचा जोगवा मागोनी ठेविला.
जाऊन नवस महाद्वारी पेडिला,
जाऊनी नवस महाद्वारी पेडिला.
एक पणे जनार्दन देखिला,
एक पणे जनार्दन देखिला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
हे उदे गांबे उदे, उदे गांबे उदे,
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे.
बोला अंबाबाईचा, महालक्ष्मीचा, आई पद्मावतीचा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, हा
गांबे उदे, उदे गांबे
हा उदे गांबे उदे, उदे गांबे उदे,
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे.
उद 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 उद. बोला अंबाबाईचा.
वा बस करते, एखादीच्या पटकन अंगात यायचं. एकदा अशीच तुळजापूरला कीर्तनाला गेले, सप्त्याचं कीर्तन होतं. एक माणूस म्हटला, ताई देवीच्या परिसरात आला तर थोडंसं देवीबद्दल म्हणा. मी म्हणत होते आणि तेवढ्यात जगदंबा माझ्या समोर अह अह अह, आणि ती जी आली ती डायरेक्ट माझ्या जवळच येऊनच सुरुवातच तिने केली, अह अह, मावशी थांबा, अहो कीर्तन करायचे, कीर्तन संपल्यावर आपण जागरण गोंधळ करू नाही म्हटली, अह अह, मावशी थांबायला तयार नाही. आणि तेवढ्यात मावशीच्या कमरेला होती पैशांची पिशवी, मी घेतली काढून, मावशी लागली उड्या मारायला, माझी पिशवी माझी पिशवी, मग गप बसली. म्हणून जरा म्हणायला भीती वाटते. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, नाही का? कशाला प्रगट झाली? मोह महिषासुर मर्दनाला गुणी. काय महिषासूर नावाचा राक्षसाचा नायनाट करण्याकरता देवी माता या जगामध्ये आलेली आहे. म्हणून अनादि अंबिका भगवती बोध परडी घेवणे हाती पोत ज्ञानाचा पाजळती, नाही का? ज्ञान आपल्याला देण्याकरता उदो उदो भक्त नाचती. एकनाथ महाराज म्हणतात, आंबे जगदंबे तू आमच्या गोंधळाला ये, अभंगाचं ध्रुवपद.
गोंधळा जगदंबे गोंधळा जगदंबे गोंधळा येई ओ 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 जगदंबे. मूळपीठ तू आंबे मूळपीठ तू आंबे मूळपीठ तू आंबे गोंधळा येई ओ जगदंबे गोंधळा येई ओ जगदंबे मूळपीठ तू.
तू आंबे, मुळा पीठ तू आंबे, मुळा पीठ तू आंबे, गोंधळा ये ओ जगदंबे, गोंधळा ये ओ जगदंबे, गोंधळा ये ओ जगदंबे, मुळा पीठ तू अंबे, मुळा पीठ तू अंबे, मुळा पीठ तू अंबे, गोंधळा ये ओ जगदंबे, मुळा पीठ तू अंबे, मुळा पीठ तू अंबे, मुळा पीठ तू अंबे.
वा. गोंधळा येईवो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. बरका महिला मंडळ, आमची पखवादी कुठली माहिती आहे? तुळजापूरची. तुळजापूरची माहिती आहे ना कोण आहे? तुळजापूरची ती. तिचे आई वडील तुळजापूरच्या मंदिरात पुजारी आहेत, नाही का? म्हणजे आज खरंच देवी मातेचा आशीर्वाद तिला आहे, नाही का? म्हणून आज या ठिकाणी ती मृदुंग वाजवण्याकरता आली. गोंधळा येईवो जगदंबे, मूळ पीठ तू आंबे, नाही का? मग एकनाथ महाराज म्हणतात तिच्या नावाचा आपल्याला गोंधळ करायचा आहे, तिच्या नावाचं आपल्याला जागरण करायचंय. एकनाथ महाराज म्हणतात प्रत्येक माणसाने जागलं पाहिजे. कुठपर्यंत बर का? लक्ष द्या. गणपती उत्सवाला, नवरात्र उत्सवाला कीर्तन संपल्यानंतर बरेच मंडळी आम्हाला भेटतात, म्हणतात ताई आम्ही गणपतीमध्ये नवरात्रामध्ये पहाटे चार चार पाच पाच वाजेपर्यंत झोपत नाही. मी म्हणते जागून तुम्ही करता काय? काय म्हणतात याला? आ तुमच्याकडे खेळतात वाटतं नाही ना? नाही ना. जागून तुम्ही जर पत्ते खेळत असाल तर त्या जागण्याला किंमत नाही. तुम्हाला जागायचंय. प्रपंचातले जागणे म्हणजे परमार्थातले झोपणे होय. आणि परमार्थातले जागणे, तुम्ही एखादे भजन केले, एखादं कीर्तन ऐकलं, एखादे भजन ऐकलं, त्या जागण्याला किंमत आहे. माणसाने जागलं पाहिजे. कुठपर्यंत? आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
काळ निजला तोवरी भागा, काळ निजला तोवरी भागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
काळ निजला नाडोनी भागा, काळ निजला नाडोनी भागा, आता जागा रे भाई अनो जागा, आता जागा रे भाई अनो जागा.
जागा. आता जागा रे न भाईनो जागा, काळ निजला नाडोनी भागा. जोपर्यंत काळ झोपलेले तोपर्यंत जागून घ्या. एकदा का काळ उठला की तुम्हाला आम्हाला कायमचं झोपावं लागणार. संतांचं ऐका. जीवनामध्ये माणसाने कधीतरी कुणाचं ऐकलं पाहिजे. काही काही लोक जीवनामध्ये कधीच ऐकत नाही. ते सांगतात तुम्हाला सांगू नको, माझं मला सगळं कळतं.
गजर किर्तनाचा.